बिझनेस जत्रेमध्ये सध्या आपण आहोत. तीन आणि चार जानेवारीला ठाणेकरांना या बिझनेस जत्रेचा अनुभव घेता येणार आहे आणि टिपटॉप प्लाझा येथे भरवण्यात आलेल्या या बिझनेस जत्रा आपण बघू शकतो विविध उद्योजक आलेले आहेत आणि या उद्योजकांना प्रेरणा देण्यासाठी हक्काचं व्यासपीठ जे आहे ते बिझनेस जत्रेच्या माध्यमातून निर्माण करण्यात आलेलं आहे. शितल गोरे मॅडम आपल्यासोबत जोडलेत. मॅम, काय तुमचा प्रोडक्ट आहे आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल.
नमस्कार, मी शितल गोरे. आपल्या ब्रँडचं नाव आहे R T R Raw To Ready. आपा आपला केक प्रिमिक्सचा ब्रँड आहे. आपण आपले केक प्रिमिक्स जे आहेत ते पॅन इंडिया आपण सप्लाय करतो. मला तेरा वर्षांचा बेकिंगचा अनुभव आहे आणि अ, अ, वाशी येथे आपलं एक्सपिरियन्स सेंटर आहे, ट्रेनिंग सेंटर आहे. तिथे आपण ट्रेनिंग देतो की अ, सहज सोप्या पद्धतीने केक कसे बनवायचे. आ- आपले जे प्रॉडक्ट आहे त्याच्यामध्ये फक्त तेल आणि पाणी मिक्स करून तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी केक्स बनवू शकता. आपले प्रॉडक्ट्स आहेत, लावा केक आहे, मावा केक आहे, मफिन्स आहेत, त्याच्यानंतर व्हेरियस टाईप्स ऑफ स्पॉन्ज आहेत.
म्हणजे केक बनवायचं म्हटलं तर खूप अडचणी निर्माण येत असतात आणि हे काही क्षणा काही मिनिटांमध्ये केक तयार होणार आहे.
तर हां, अगदी बरोबर. अग अग- अगदी बरोबर. केक बेकिंग म्हणजे कसं असतं की अगदी एक ग्रॅम जरी इन्ग्रेडियंट्स इकडचा तिकडे झाला तर पूर्ण केक जो आहे किंवा जो पदार्थ आहे तो बिघडू शकतो. त्यामुळे आपण असे प्रिमिक्स बनवले आहे की तुम्ही फक्त दिलेल्या मात्रेमध्ये तेल आणि पाणी मिक्स केलं तर तुमचा केक हा परफेक्टली बनणार आहे. बाहेर जसे केक मिळतात तसे तुम्ही केक अगदी घरच्या घरी बनवू शकता.
Raw to Ready R T R असा तुमचा प्रोडक्ट आहे. कधी तुम्ही सुरुवात केली होती आणि कसा कशा प्रकारे प्रतिसाद लोकांचा मिळाला, आजपर्यंत केवढा तुमचा जो व्यवसाय तो विस्तारला गेला?
आपलं बी टू बीमध्ये आपण आपले प्रोडक्ट्स आपण आता सप्लाय करतो आहे. मोठमोठे फाय स्टार हॉटेल झाले किंवा रिबन्स अँड बलून्स झाले, इथे आपले जे बेस आहेत ते आपले प्रोडक्ट जात आहेत. पण बी टू सी या सेगमेंटमध्ये आता रिक्वायरमेंट होती म्हणून आपण बी टू सी सेगमेंटमध्ये आता इंट्रोड्यूस करतोय आपले प्रोडक्ट. त्यामुळे प्रोडक्ट आपले एकदम प्रीमियम क्वालिटी आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी, ज्यांनी कधीही बेकिंग केलं नाही असेही अ, व्यक्ती तुम्ही घरच्या घरी अगदी बाहेर जसे केक मिळतात तसे केक तुम्ही घरच्या घरी बनवू शकता.
खूप सुंदर सुंदर केक पाहायला मिळतात.
येस.
त्यांची चव वगैरे काय सेम सारखीच असते ना काही?
हो हो, तुम्ही जसं बाहेर केक खाल सेम केकची चव तुम्हाला इथे मिळणार आहे.
बिझनेस जत्रेमध्ये तुम्ही आलेले आहात, भरभरून प्रतिसाद उद्योजकांचा, लघु उद्योजकांना सक्षम करण्यासाठी सुंदर अशी सुरुवात करण्यात आली होती. चौथं पर्व आहे यंदाचं. कसं इथे आल्यानंतर कसा प्रतिसाद मिळतोय?
खूप छान प्रतिसाद आहे, सगळ्यांनी खूप छान रिस्पॉन्स दिलेला आहे. केक टेस्ट करून लोकांनी खूप सारे प्रिमिक्सचे पॅकेट्स पण घरी घेऊन गेलेले आहेत की घरू घरी बनवण्यासाठी. खूप छान रिस्पॉन्स आहे.
खूप सुंदर सुंदर पॅकेज पाहायला मिळतात हे. याची साधारण याची किंमत किती मॅडम?
साधारण आपण दोनशे ग्रॅमचं पॅकेट आपलं जे आहे ते पंच्याहत्तर रुपयापासून चालू होतं.
ओके, म्हणजे सर्वसामान्य नागरिकांना परवडणाऱ्या दरातच सगळी सुरुवात आहे.
Yes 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 हो हो, अगदी पॉकेट फ्रेंडली आपले प्रिमिक्सेस आहेत. Thank you.